हाय हॅलो नमस्ते, मी उज्ज्वला, Ujwala Pawar या यूट्यूब चॅनलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर पहा, इथे मी मेथी घेतली आहे, तर ती या पद्धतीने निवडून घेतली आहे. तर आज मी तुम्हाला मेथीची भाजी किंवा मेथीचे धप धपाटे हे न दाखवता काहीतरी वेगळी रेसिपी दाखवणार आहे. त्यासाठी व्हिडिओ संपूर्ण शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल नक्की कोणती रेसिपी आहे. तर बघा, आपल्याला अशी मोठी मोठी ही मेथी निवडून घ्यायची आहे. जर कवळे देठ असतील तर ते सुद्धा आपल्याला घ्यायचे आहेत. आता इथे मेथी आपल्याला दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आहे. तर इथे मी मेथी दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतली आहे. त्यानंतर इथे एक चॉपरचं भांडं घ्यायचं आहे आपल्याला. चॉपरमध्ये आपल्याला ही मेथी बारीक करून घ्यायची आहे. जर तुमच्याकडे चॉपर नसेल तर ही मेथी तुम्ही सुरीने कट करून घेतली तरीसुद्धा चालणार आहे. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज एक लाईक एक सबस्क्राईब नक्कीच करा. नवीन यूट्यूबरसाठी तुमचं एक लाईक एक सबस्क्राईब खरंच खूप लाख मोलाचं असतं. तर पाहू शकता, अशा पद्धतीने आपल्याला ही सर्व मेथी चॉपरमध्ये बारीक करून घ्यायची आहे. तर पाहू शकता या पद्धतीने. आता मी बाकीची सुद्धा मेथी बारीक करून घेते आणि मग मी तुम्हाला दाखवते. तर इथे पाहू शकता, सर्व मेथी मी चॉपरमध्ये बारीक करून घेतली आहे. आता आपण हे साईडला ठेवून देऊया आणि इथे एक मीडियम आकाराचा कांदा घ्यायचा आहे आपल्याला. इथे कांद्याची मी साल काढून घेतली आहे आणि कांदा स्वच्छ धुवून घेतला आहे. बरेचदा कांद्याला काजळी असते, ती आपल्या शरीरासाठी चांगली नसते, त्यामुळे कांदा नेहमी आपल्याला धुवून घ्यायचा आहे. तर पाहू शकता, आता इथे मी कांदा या पद्धतीने आपल्याला कट करून घ्यायचा आहे. असं बारीक बारीक कांदा आपल्याला कट करून घ्यायचा आहे. तर इथे संपूर्ण कांदा मी कट करून घेते. तर खरंच खूप छान होते ही रेसिपी. तुम्ही एकाऐवजी निदान अर्धी भाकर तरी जास्तच खाल ही रेसिपी केली तर. त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण पहा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की ही रेसिपी नक्की काय आहे आणि कशी करायची. तर बघा, इथे मी कांदा कट करून घेतला आहे. त्यानंतर इथे मी हिरवी मिरची, लसूण आणि जिरं घेतलं आहे. मिरची आपल्याला ह्या रेसिपीसाठी थोडीशी जास्तच घ्यायची आहे. आता हे खलबत्त्यामध्ये घालून मी हे कुटून घेणार आहे. तर बघा, इथे अशा पद्धतीने आपल्याला हे ओबडधोबड कुटून घ्यायचं आहे, मिरची, लसूण, जिरं. आता इथे मी गॅसवरती तवा ठेवला आहे. तर ही रेसिपी आपल्याला तव्यावरती करायची आहे. तर त्यासाठी इथे मी तव्यावरती एक पळी तेल घातलं आहे. आता पहा, तेल गरम झालं की यामध्ये आपल्याला जिरे घालायचं आहे.
तर इथे एक छोटा चमचा यामध्ये मी जिरं घातलं आहे. जिरं छान तडतडलं की यामध्ये आपल्याला जो कांदा आपण कट करून घेतला होता तो कांदा घालायचा आहे. आता कांदा आपल्याला एक मिनिटभर तेलावरती परतून घ्यायचा आहे. तर पहा, इथे मी कांदा एक मिनिटभर तेलावरती परतून घेतला आहे. आता त्यानंतर आपल्याला यामध्ये जो आपण ठेचा करून घेतला होता मिरची, लसूण आणि जिऱ्याचा, तो यामध्ये घालून घ्यायचा आहे. आता हा टे ठेचासुद्धा आपल्याला एक मिनिटभर तेलावरती परतून घ्यायचा आहे. जोपर्यंत मिरचीचा आणि लसणाचा कच्चेपणा जात नाही तोपर्यंत आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. तर बघा, इथे मी मिरचीचा ठेचासुद्धा एक मिनिटभर परतून घेतला आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला छोटी वाटी खोबऱ्याचा किस घालायचा आहे. इथे मी सुक्या खोबऱ्याचा किस घातला आहे. जर तुमच्याकडे वल्लं खोबरं असेल तर तुम्ही वल्ल्या खोबऱ्याचा किस घातला तरीसुद्धा चालणार आहे. तर बघा, आता हा किससुद्धा आपल्याला एक मिनिटभर परतून घ्यायचा आहे. त्यानंतर इथे मी अर्धी वाटी शेंगदाण्याचा भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घातला आहे. आता हा सुद्धा आपल्याला एक अर्धा मिनिटभर परतून घ्यायचा आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं आहे. मीठ घातल्यानंतर पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपण जी भाजी कट करून घेतली होती ती भाजी यामध्ये घालून घ्यायची आहे. व्हिडिओ इथपर्यंत पाहिला असेल आणि व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर प्लीज एक लाईक, एक सबस्क्राईब नक्कीच करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करायलासुद्धा विसरू नका. तर बघा, इथं हे आपण सगळी भाजी मिक्स करून घेतली आहे. त्यानंतर आपल्याला यावरती थोडासा पाण्याचा शिपका मारायचा आहे. आता बघा, हे पुन्हा आपण एकत्र करून घेऊया आणि हा मेथीचा ठेचा आपण एक दोन ते तीन मिनटं परतून घ्यायचा आहे. तर बघा, इथे तीन मिनटं झाले आहेत आणि मी हा ठेचा छान असा परतून घेतला आहे बारीक गॅसवरती. आता आपण गॅस बंद करूया. तर तर बघा, या पद्धतीने जर तुम्ही मेथीची रेसिपी केली तर नक्कीच तुम्ही एक ऐवजी दोन भाकरी नक्कीच जास्त खाल. तर कशी वाटली तुम्हाला ही आजची मेथीच्या भाजीच्या ठेच्याची रेसिपी हे मला कमेंट करून नक्कीच सांगा. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज एक लाईक, एक सबस्क्राईब नक्कीच करा. तुम्ही माझे व्हिडिओ कुठून पाहताय हे देखील कमेंट करून सांगायला विसरू नका. तर भेटूया उद्या एक अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.